धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे जवळचे संबंध लक्षात घेऊनच त्यांना राजीनामा द्यायला लावलेला आहे. त्यांचा प्रत्यक्ष खंडणी किंवा हत्या या कुठल्याही गुन्ह्यामध्ये सहभाग नाही असं प्रमाणपत्र मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे सुप्रिया सुळे, सुरेश धस व इतर जे कोणी म्हणत आहेत की धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा, तर ते मुख्यमंत्री devendrafadanvis ऐकणार नाहीत, अशा प्रकारे त्यांचं वक्तव्य आहे. आता स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी देखील अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत की इतक्या दिवसानंतर तुम्हाला माहीत असताना हे सगळी जी माहिती आहे खरी गुन्ह्याच्या संदर्भातली, ते फोटो असतील, व्हिडिओ असतील, हे जाहीर करायला एवढा उशीर का झाला असा प्रश्न आहे. आणि धनंजय मुंडे यांचा इतक्या उशिरा राजीनामा का हा देखील प्रश्न आहे. आता एका वृत्तवाहिनीला काही वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांनी मुलाखत दिलेली आहे. आता धनंजय मुंडे आणि नैतिकता हा कसलाच संबंध येत नाही असं सुप्रिया सुळे आणि सुरेश धस यांचं म्हणणं आहे. एकूणच काय की sharadpawar यांनी ज्या वेळेला मस्साजोगला भेट दिली त्याच्यानंतर तेव्हापासून ते आत्ता या क्षणापर्यंत सुप्रिया सुळे ज्या पद्धतीने आक्रमक झालेले आहेत तेव्हा एकच गोष्ट लक्षात येत आहे की आता हळूहळू करून धनंजय मुंडे यांचा पॉलिटिकल गेम हा कसा अधिक यशस्वी करायचा याचे अनेक प्रकारे आडाखे बांधले गेलेले आहेत. आणि नुसते आडाखे बांधले गेलेले नाहीत तर तशी कृती होत आहे. आणि या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, सुरेश धस यांनी हिवाळी अधिवेशनात तर बरंचसं काही सांगितलं सुरुवातीला, चाळीस सदोतीस मिनिटांचं त्यांचं भाषण किंवा त्यांनी पूर्ण ते क्रूर हत्या आणि त्याचा पट उभा केला. धनंजय मुंडे यांचा संबंध कसा आहे यासाठी त्यांनी ठिकाण निवडलं ते पुण्यामधलं ठिकाण आणि तीही जाहीर सभा. त्या जाहीर सभेमध्ये त्यांनी सांगितलं सातपुडा बंगल्यावर एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी एक बैठक झाली, तिथे धनंजय मुंडे उपस्थित होते. वाल्मिक कराड, नितीन कुलकर्णी, शुक्ला नावाचा अधिकारी, असं विस्तृत कशी बैठक झाली. तीन कोटी रुपये मागण्यात आले होते, दोन कोटी रुपयावर फायनल झालं, म्हणजे डील फायनल झाली ती धनंजय मुंडे यांच्या देखत. त्याच्यामुळे धनंजय मुंडे हे आकाचे आका आहेत आणि खरे मास्टर माइंड आहेत असं सुरेश धस यांनी स्पष्टपणे त्या पहिल्या सभेमध्ये सांगितलं. त्याच्यानंतर ते काल आज म्हणजे आरोपपत्र दाखल झाल्यानंतर प्रतिक्रिया देताना ते वारंवार या मुद्द्यावर अधिक भर देत आहेत. आणि सुरेश धस यांना ज्या वेळेला तोंडावर आपटवण्याचा प्रयत्न झाला की ते धनंजय मुंडेंना भेटले, मग चंद्रशेखर बावनकुळे यांनी ते कसं सांगितलं साडेचार तासांची भेट, आणि मग ते जे षडयंत्र अजून त्याचं प्रत्यक्ष कुणी केलं काय केलं हे अजून बाहेर यायचं आहे. परंतु ज्या वेळेला सुरेश धस यांची अडचण झालेली आहे हे लक्षात येताच ताबडतोब दुसऱ्या दिवशी सुप्रिया सुळे यांचा मस्साजोगचा दौरा झाला. त्या सगळीकडे गेल्या, परळीला गेल्या, त्या महादेव मुंडेंच्या घरी गेल्या आणि त्या आजही त्यांनी पत्रकारांना ते सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे हे फार महत्वाचं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की क्रूर हत्या झाली, त्या घुलेनी वाल्मिक कराडला फोन केला, वाल्मिक कराडने कुणाला फोन केला, धनंजय मुंडे यांना फोन केला की बघा ही अशी हत्या झालेली आहे, हा व्हिडिओ बघा, आपल्या पोट्ट्यांनी काय कमाल केलेली आहे, काय पराक्रम गाजवलेला आहे, हे असं सगळं बोलणं झालं. आणि हा थेट आरोप सुप्रिया सुळे यांनी केलेला आहे. आता या जितेंद्र आव्हाड असतील, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे, प्रकाश सोळुंके हे सगळे जे आरोप करत आहेत त्या आरोपांविषयी धनंजय मुंडे आता यांना सह आरोपी केलं जाईल की नाही आणि ते केलं जावं म्हणून लोक आता रस्त्यावर उतरायला लागलेले आहेत. गावागावामध्ये त्या प्रकारे मागणी केली जात आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला एक अर्ध्या तासापूर्वीच बघा काय विचारला की धनंजय मुंडे यांच्या संदर्भात आता पुढील कारवाई काय, म्हणजे त्यांना त्यांचा सहभाग आहे असा आरोप केला जातोय. त्यावेळेला त्या प्रश्नावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की धनंजय मुंडे यांचा त्या अर्थाने कुठेही सहभाग आढळून आलेला नाही, त्यांनी नैतिकतेच्या कारणाहून राजीनामा दिलेला आहे. म्हणजे ajitpawar यांनी जी कॅसेट वाजवली तीच कॅसेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाजवली, नैतिकता.
आता सुप्रिया सुळे म्हणतात की नैतिकतेचा न आणि धनंजय मुंडे यांचा काही संबंध नाही, जसं सुरेश धस यांनी आरोप केलेला असं ते हवाला देतात. आता गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस आणि स्वतः मुख्यमंत्री यांनी त्यांच्या अधिकारामध्ये राज्य गुप्तचर खात्याला पूर्ण अधिकार दिलाय की या क्रूर हत्येच्या संदर्भात तुम्ही तुम्हाला शंभर टक्के स्वातंत्र्य आहे, तुम्ही कुणाचाही मुलाहिजा न बाळगता तुम्ही तपास करा, त्या दृष्टीने चार्जशीट दाखल करा. आता ज्या वेळेला चार्जशीट दाखल होतं त्याच वेळेला पब्लिक प्रॉसिक्युटरची, सरकारी वकिलाची नेमणूक करावी लागते, कारण की तो हस्तक्षेप होऊ नये म्हणून. आणि मग आता ते तसं झालेलं आहे म्हणून उशीर झाला उज्ज्वल निकम यांना नेमण्याचा. मग आता त्यांना उशीर झालेला आहे, मग तो का झाला? तसंच धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला इतके दिवस का लागले? कोलिएशन गव्हर्नमेंट आहे, म्हणजे इथं सगळ्या पक्षांचा, हे महायुतीचं आहे, एकच पक्ष नाहीये, त्याच्यामुळे एवढा उशीर लागला. आणि या एकूणच सिस्टीम बद्दल लोकांना काही माहिती नसते असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आता सीआयडीला जे अधिकार दिलेले आहेत त्याच्या संबंधी त्यांनी वारंवार म्हणजे ठोसपणे नेमकेपणाने उत्तर दिलं की सीआयडीने जे काही त्यांच्या हाती लागलेलं आहे ते केलेलं आहे. आता ती बंगल्यावर बैठ-, बैठक झाली काय वगैरे आमच्या पक्षाचे लोक देखील आरोप करतात आहे, परंतु तसं काही आढळलेलं नाही असं हे स्पष्टपणे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं सामाजिक स्तरावर मग राजकीय स्तरावर बाहेर जे काय होतंय किंवा भावनिक दृष्ट्या काय होतंय, सामाजिक दृष्ट्या काय होतंय आणि प्रत्यक्ष कायदेशीर कारवाई करताना कशा प्रकारे करावे लागते याचं सगळं विस्तृतपणे म्हणजे त्याच्या त्या मुद्द्यावर त्यांनी अधिक भर दिलेला. आणि मग आता हे सातपुडा बंगल्यावरची बैठक, मग आता सुरेश धस तर यादीच वाचून दाखवतात आहे. नितीन बक्कड होता, अमुक होता, शुक्ला होता, आवादा कंपनीचे अधिकारी होते, होते सगळे, वाल्मिक कराड तर होतात. बरं, सातपुडा बंगल्यावर जी झालेली बैठक त्याच्याही आधी चौदा जूनला पंडित अण्णा मुंडे यांनी बांधलेल्या बंगल्यावर देखील बैठक झालेली आहे. आणि तिथून कशी फोनाफोनी झाली, त्या नितीन कुलकर्णी जो पी ए वाल्मिक कराडचा त्यांनी काय केलेलं आहे, धनंजय मुंडे यांचा जो सहाय्यक आहे पी ए त्या तो सातपुडा बंगल्यावर देखील होता. मग त्यांचे मोबाईल, मग कुणाचे किती मोबाईल आहेत याचे आकडे सुरेश धस यांनी सांगितले होते. मग आता हे सगळं सुरेश धस यांनी केलेला आरोप, सुप्रिया सुळे यांनी पुढे ओढलेली री हे लक्षात घेता देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून धनंजय मुंडे यांचा सहभाग नाही हे सांगितलेलं आहे. आणि ते का सांगितलेलं आहे, त्याची काय कारणं आहेत. आता पुढे जसं आता राजीनामा घ्यायलाच ऐंशीच्या वर दिवस गेले, लोटून गेले. आता आज जे सांगितलं जात आहे की नाही ते वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे जवळचे संबंध होते म्हणून नैतिकतेच्या कारणावरून राजीनामा घेतलेला आहे. मग त्याला ऐंशी दिवस लागले. रा म्हणजे आता राजनैतिक निर्णय, सगळ्या पक्षांचं मिळून सरकार, तीन पक्षांचं मिळून सरकार, त्याच्यामुळे अडचण होत होते होत आहे. मग तुम्ही दम देऊन दिला का त्यांना राज्यपालांकडे मी बढत तुम्हाला बडतर्फ करावा असं मी पाठवतो, बोऱ्या म्हणजे तुम्ही गपचूप आता राजीनामा द्या अशी धमकी दिली का तुम्ही? याच्यावर त्यांनी एक असं सूचक असं हास्य केलेलं आहे. म्हणजे ते एवढं निर्णय घ्यायला, राजीनामा घ्यायला इतके दिवस लावले. मग आता सह आरोपी करण्यासाठी काय केलं जाणार आहे याचं निश्चितच देवेंद्र फडणवीस यांच्या मनामध्ये आहे का? आणि sharadpawar आणि देवेंद्र फडणवीस दोघं मिळून धनंजय मुंडे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा कार्यक्रम व्यवस्थितपणे करत आहेत का? तर त्याला बराच त्याच्यावर विश्वास ठेवा. या पद्धतीने हे दोघं दिग्गज नेते एकत्र आल्याची दाट शक्यता आहे आणि तसंच दिसतंय. म्हणजे ajitpawar यांचा गुलाबी प्रचार वगैरे हे सगळं गुंडाळलं जाणार आहे. आपण त्याविषयी सकाळी व्हिडिओ केलेला आहे, तो अवश्य बघावा. तर आता हे मुख्य मुद्दा असा आहे की आता धनंजय मुंडे यांना ज्या प्रकारे नैतिकतेच्या कारणावरून राजीनामा द्यायला उशीर केला गेला, त्याचं खरं कारण की हा व्हिडिओ प्रसारित होण्याची वेळ, चार्जशीट दाखल होण्याची वेळ, ज्या पद्धतीने क्रूर हत्या झाली, लोकांचं मन हेलावून गेलं, maharashtra ढसढसा रडला ते बघून, त्यावेळेला राजीनामा घेणं क्रमप्राप्त होतं. मुख्यमंत्री म्हणून अधिकार गाजवणं क्रमप्राप्त होतं आणि ते गाजव. आणि मग तुम्हाला इतके दिवस तुम्ही गृहमंत्री आहात, तुम्हाला या cid हे सगळं आधी दाखवलं नव्हतं का? याच्यावर त्यांनी सांगितलं की मला ते आरोपपत्र दाखल झाल्यानंतर कळालेलं आहे आणि मी त्यांना तसं म्हटलंच होतं की मी हस्तक्षेप करणार नाही, तुम्हाला जे करायचं तुम्ही ते त्याचा छडा लावा. आणि म्हणून मला माहिती नव्हतं आणि ते माहीत झाल्यानंतर ते पुढं आल्यानंतर मग राहवलं नाही आणि मग तो राजीनामा. तसं आता सह आरोपी जर करायचा असेल तर देवेंद्र फडणवीस त्या नेमक्या वेळेची वाट तर बघत नाहीत ना. कारण की आता कसं आहे की एस I T काम कर काम कधीच थांबत नसतं. जरी चार्जशीट दाखल झालेलं आहे त्याला जोडपत्र दिलं जाऊ शकतं. एस I T G वेगळी आहे ती ती काम करू शकते. तपास तपास यंत्रणा कधीही आपलं काम थांबवणार नाही अशा प्रकरणामध्ये, आणि ते थांबवू नये अशी सूचना दिली गेलेली आहे. त्याच्यामुळे पूर्ण आता पाळं मुळं खणून काढायची आहेत, तर ती मुळासकट काढून टाकल्याशिवाय आपण राजधर्म पाळला हे जनतेला सांगता येणार नाही. आणि ते दर्शवण्यासाठी मुख्यमंत्री devendrafadanvis dhananjaymunde यांना सह आरोपी करण्यासाठी योग्य वेळेची वाट तर पाहत नाहीत ना, अशी शंका यावी. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.